अय लपा जावा, येतो डाव घेऊन. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 आलो. ए लपून बसा सगळ्यांनी, वैबी आलाय डाव घेऊन. 5 मिनिटात हुडकतो सगळ्यासनी.
जसं जीवात जीव घुटमळ तुझ्या फिरतीच वार. ऐसल्या का पळतायसा?
आम्ही लपाछपी खेळायला लागलो, इथं दडून बसतो, कुणाला सांगू नका.
बर बर.
अय यार
अन ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ.
अण्णा अण्णा थांबा, विसले आणि 4-5 पोरं दिसली ती का?
अरे त्याचं अजून लगीन कुठं झाले पोर वयाला?
अण्णा त्याची पोरं नव, त्याचं जोडीदार आहे 4-5 दिसली ती का ती?
अरे तो लपाची पण खेळायला लागलाय, तिथं लपून बसलाय बघ. आणि मला म्हटला कोणाला सांगू नका म्हणून.
शिट, आईला तुझ्या अण्णाला.
ए विसल्या गावची पळत चला लवकर.
ए विसल्या स्टाफ, सगळी स्टाफ. हा आईच्या गावात कुठे गेली ती? आईला अण्णाने गंडीवलं वाटतं. शिट, आईच्या गावात कुठे गेली ती?
ए थांब, धप्पा घालतो.
बुरट्या थांब जरा, डाव रंगू दे.
बरं एक काम कर, त्या प्लॅस्टिकची बाटली पडल्या ती आज जा, धप्पा घालाय होईल.
परशा स्टाफ गावला.
हा विसल्या, तुझ्यामुळे घावलो.
कुठे विसले?
हा मी काय सांगू, पहिला गावलोय मी, माझ्यावर डाव येईल.
बर जा.
अय भिताडाकडनं येतंय बघ.
आकडा कशाला सांगतोय? मी जातो घरला, चिटिंग करणार असलास तर.
ए सॉरी सॉरी भावा, भावा नाही सांगत, नाही सांगत. अय विसल्यांदा धप्पा घातलाय बघ. ए जा डाव घेऊन ये.
सकाळची आत तुझ मारतस माझ्या पायातली बाटली घेऊन घंटी तशी. जा तिकडे, तुला उभा. अरे काय मागणं मागणं लपा जाऊ दुसरी कुठतरी.
अरे मी कुठं लपू?
ये ये शर्टात लपित. अरे फुरट्या 50 जागा आहेत की लप जा दुसरीकडे. बाय ते हा बाय नाना नानी लप जा.
आणि मी कुठं लपू रे?
तू दुकानात लप जा. नाही एक काम कर, बापूच्या खुरड्यात लप.
बापूच्या खुरड्यात मावल का मी त्यात?
मग उसात लप जा, उसात मावशी लव का?
हा मावल मावल.
हा जा जा.
मी कुठं लपू?
अरे तू मसनात जा तिकडे.
ए नको बाबा मसना, तिथं भूत असते ती, मला लय भ्या वाटतंय.
अरे बुरट्या तू काय भूतापेक्षा कमी आहेस, जा.
अहो मी येते जरा बाहेरनं जाऊन. काय यो माणूस आहे, दिवस रात्र हेडफोन घालून बसतोय, दुसरा माणूस काय म्हणते ह्याला काय सुद्धा कळत नाही.
आईच्या गावात वैब्या आलंय, कुठं लपू आता? या घरातच लपतो.
हा आईला आत्ता कोण तर पळायला लागत वाटलं, कोण होत?
आईला आलंय वाटतं वैब्या बाहेर, धप्पा घातला पाहिजे याला.
अगे काय म्हणत होतीस? कानात हेडफोन होता, ऐकलं नाही मी. आईला रुसली वाटता. ए
आईला जात का नाही वैब्या? गेलं वाटतं.
काय म्हणलीस? अगं थरथरतेस कशाने एवढी?
थंडी थंडी.
थंडी वाजते वे. अगं मग ये की जवळ अशी.
अहो सोडा की.
नाही नाही आता नाही सोडणार, आता कोण नाही. अगं एवढी कसली गडबड झाली तुला?
अहो काही
हा तू मग ही कोण आहे? विश्ल्या बुरट्या, तू आमच्या इथं काय करायला लागलायस?
लपाछपीने खेळत होतो.
दांडकान का तेवढं माझं आतलं?
Sorry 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 sorry.
काय नालायक कार्टे आहे ती. आणि तुम्ही कुणाला पण मिठ्या मारताय सवय?
अगं मला वाटलं तूच आहेस.
लय छान आहेसा. चला जेवाय वाटते.
नाणीत लपतो म्हणजे वैभ्याला गावायचं नाही.
कोण आहे सुकाळीचा?
मी आहे गुली आहे.
हा गुले, आत लपलायच कसले आला?
अहो लपाछपीने खेळतोय.
लपाछपीने तिकडे बाहेर खेळायचं सर.
बर बर.
गुले स्टाफ गावलंय गावलंय.
आईच्या गावात वैभ्याला वाटतं.
काय नाही, निवांतच बघा, लपाछपीन खेळतोय. आईला चपलाला काय झालं या?
आईला ओळखलो नाही नको वैभ्याला. हा कुठे गेलं वैभ्या?
गेलं वाटतं वैब्या.
वयला का?
मला स्टाफ गावलंय गावलंय बुरटे.
आईला उसात लय कापतय, इथं नको लपायला, जाऊन दुसरीकडे लपतो कुठेतरी.
ए पप्प्या इकडे.
काय रे, काय झालं?
अरे विसल्यान तू राहिला आहेस, बाकी सगळी गावली ती.
काय सांगतोयस? आईला काय पण करून वैभ्याला धप्पा काय लागतोय आता.
वय वय जा लप जा जा.
जातो जातो.
आलंय वाटतं वैब्या, आता त्याला धप्पाच घालतो आणि पडतो खाली.
वैब्या, अरे एवढ्या उन्हातानच का फिरतोयस?
काय नाही, लपाछपी खेळायला लागलो या.
काय लागा सकाळपासून लपाछपी खेळतायस? कामाधंद्याचं बघा की जरा.
बर बर बघ तू, जावा जेवा जावा झोपा.
आलंय वाटतं वैब्या.
मला वाटलं वैब्या आहे. सुकायचं तुला वैब्या दिसतोय मी.
ए बाबा मी आहे. अरे गावलास काय वैब्याला?
नाही अजून.
लवकर धप्पा घालला का त्या वैब्याला, नाहीतर माझ्या एवढा होईल. मी पहिला गावलोय.
बर बर चालतंय.
ए वैब्याला लप लप.
ए इकडे बुरट्या, मी आलेलो तू सांगतेस काय पोरासनी?
ए नाही बाबा, मी कशाला सांगू, मी इथंच बसलोय मगापासून.
बर बर असू दे.
चुकलं नका.
बुरट्या, चिट्टी वाजवून सांगतेस, चिट्टिंग करतेस.
ए नाही बाबा, मी कशाला सांगू.
आता फक्त विश्ल्या राहिलाय, विश्ल्या गाव दे, मग तुझ्यावर डाव आहे. डाव तो दिवसभर तंगी होतो बघ तुला, कसा गावतच नाही.
ही बघा, ह्यावेळी महाप्रसाद जबरदस्त होणार आहे. बर बर, हा चालतंय चालतंय. हा याला लागली पातेली घेऊन. चालतंय, हा बर बर चालतंय चालतंय. कर वैब्या.
काय नाही काय नाही.
बर बर.
आचार्य मामा झालं का?
झाले झाले, जरा पातेल धरू लाग.
बरोबर चला. लय जोडा पातेल.
हा मग जुन्या काळातला अल्युमिनियमचं पातेल आहे.
हळूहळू. आचार्य मामा आवाज कसला येतोय?
अरे ते पलीकडच्या शेडचं रेडकू एक आजार आहे, ती ओरडत असेल बहुतेक.
बरोबर चला.
लय आजार आहे. ए ठेव जरा इथं खाली. थांबवायच तंबाखू खातो. ए गापट्या, पातेल्यात काय करतोयस? तरी म्हणलं पातेल एवढं जड कसं काय लागतंय?
लपाछपी खेळत होतो मी.
ए तलवार आण माझी.
आईच्या गावात उन्हात फिरून फिरून ताण लागल्या. हळूच जाऊन घरातनं पाणी पिऊन येतो. अय घरातला प्लेअर चालणार नाही सांगतो या. विश्ल्या घरातला प्लेअर नाही नका.
ए नाही बाबा, तो कशाला घरात लपतोय?
हा जर घरातला प्ला असला तर त्याच्यावर डाव.
ए आधी हुडकून तर दाखवून मग बोल.
डाव तू हुडकून.
आईला कुणी बघायच्या आधी घरात नसा टाकतो, नाहीतर माझ्यावर डावेल.
विश्ल्या आगडून निघालायस?
खेळाय निघालो आहे.
गिरणीत दळण ठेवलं ती पिठाचं घमेलं घेऊन या जा आधी, मग जा.
बर बर. आईला उगाच पाणी प्यायला आलो घरला, फुकटचं काम लागले. पेटा ना आता. अय पोरा, आमचं दळ आहे का?
अय, हे काय?
बर बर चालतंय, जातो. पैसे दिले ना का?
दिले दिले.
हा. वैब्या आलंय वाटतं, काहीतरी आयडिया केली पाहिजे. टावेल घेऊन जातो.
थोडा बाकी
कोण आहे? हा आईला कोण आहे पीठ लावून निघाला?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
वाचलो आता, परदेशी जातो आणि पाठी घेऊन येतो, म्हणजे खेळायला मोकळं झालं मी.
ए सुकाईच्या पुढे बघून चाल की.
बुरट्या पीठ सांडच माझे.
भावानू, आता का विसल्या नुसता राहिलाय, आता तो पण गावला की माझ्या येणार.
ए बुरट्या, हुडक तो 2 मिनिटात विसलेला, तुझ्यावर डाव का नाही बघ.
मी एकटाच गावल्या नाही असं वाटतंय मला.
कंबार्ट मोडलं.
विसल्यान धप्पा घातला.
धप्पा धप्पा घालायला झालेलो मी.
ए बुरट्या, तुझ्या बाणा असं धप्पा घातलेला का?
बुरट्याचा आता डबल डाव घेण्याचा.
फुकणीच्या बघ, तुलाच पहिला इष्टाप घालणार आहे आता.
हुडकून धप्पा घातलाय.
एक नंबर काम.
10 20 30 40 50 60 70 100 आलो. अरे बुरट्यानं काय एका जाग्यावर गर्दी करताय सा गावाला सगळीच. पाहिलं मी जातो दुसरी लपतो बाबा. काय जा बुरट्या, गावा सगळी एका ठिकाणी.
विसल्या कुठं आहे?
अरे बुरट्यानं काय मागणं परत?
गावलेच बुरट्या, आता तुझ्यावर डाव आहे.
हा माझ्या डाव म्हटला, अजून 4 जण आहे ती, कोण ना कोणतरी धप्पा घालेल तुला.
हा बघूया बघूया.
बघ की नुसते.
मने स्टॉप, परशा स्टॉप, पप्या स्टॉप, गुले स्टॉप.
अरे बुरट्यानं असं काय स्लो मोशन काय लावलायचा? आईला एखाद्या धप्पा घालायचा.
जा डाव घेऊन ये जा, आता दिवसभर तंग घेऊ बघ कस तुला. ए चला लपूया या, चांगला पळवायच त्याला.
10 20 30 40 50 60 70 80 90 100 आलो. आईला जाऊ का इथनच घरला? नाही नको, परत हानतील गावलं म्हणजे. आलो आलो.
पळा.
मामा 20 रुपये द्या की.
होतं की दारुड्या.
पोरासाठी नवीन सायकल आणल्या, आत्ता झाकून ठेवतो, म्हणजे पोरग शाळेत ना आलं की त्याला सरप्राईज द्यायला येईल.
आईला सायकल नवीनच दिसते. सायकल विकून 10 रुपयाला पैसे होतील.
ये ये पोरा, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय मी.
कुठं आहे गिफ्ट?
ही काय, बस त्याच्यावर आणि फिर गावात ना सगळ्या.
ह्याच्यावर बसून फिरवी?
होय बस की, तुझी सायकल आहे.
अहो सायकल कुठं आहे ही?
बुरट्या, तू काय करतोयस इथं?
लपाछपी खेळत होतो.
सायकल कुठं आहे माझी?
मला काय माहित.
काट्यावर.
अगं ही कुठलं कुत्रं वरडायला लागलंय ग?
काय माहित अहो.
बर बर, जेवाय वाढ मला.
बर बर चला.
वाचलो त्याच्या आईला रेडा बसला अंगावर, मेलो असतो.
हा सुकाळीच्या, तू काय करतोयस इथं?
लपाछपी खेळत होतो.
थांब, तुला धावतो लपाछपी कसं खेळायला.
गावला. काय झालं? कुत्र्यानं उलगडला काय? जाशील का परत आत? नाही. कुत्रा आहे तिथं डेंजर. कुत्र्यापासून सावधान लिहिले की बाहेर.
हे परश्या, शर्ट काढ तुझा.
आवा मी नाही बाबा.
ए बुरट्या, आवा काय त्यात, माझा शर्ट तू घाल, तुझा मी घालतो, म्हणजे विसल्या फसतोय. काढ लवकर.
आईला कुठं लपले सगळी? परश्या स्टाफ गावलाच बाहेर.
ए डाव कुजला त्यो गुल्या आहे, मी इकडं आहे.
जा डबल डाव घेऊन ये जा. बुरट्यानं शर्ट बदलताय. 10 20 ते 40 50 60 70 80 900 आलो. मला काय सांगायचं नाही. आईला आता हुडकतो सगळ्यांनी. शट, परत माझ्या डावाला. आता सगळ्यांनी परत हुडकायला लागणार.
संपलं, गावलंय वैब्या.
तुला परत फोन करतो. धप्पा धप्पा कुठे गावलो?
हा बुरट्या इष्टाप कुठं धप्पा घातलाय तुला, जा डबल डाव घेऊन ये जा.
आईला हिचा मी आताच फोन यायचा होता, मूर्ख कुठली.
काय म्हणला?
काय नाही काय नाही.
ए बुरट्या फोन ठेव, जा डाव घेऊन ये जा डबल.
हा जातो.
ए या लागला या लागलाय. ए भावानो, विश्ल्याला गंडवायची मला एक आयडिया गावल्या. हा बघ, ह्यो मोजा काटील लावला या, ही माझं घड्याळाला लाव आणि असं नाचू. मग विश्ल्याला वाटतं की माझं साथ आहे. मग विश्ल्या म्हणतोय वय बेस्टाप, मग डाव कुसतो या, मग डबल डाव घ्यायला लागतोय त्याला.
बर बर, भारी आयडिया आहे, पण नाही फसला तर?
फसतो या, मी मागणं जाऊन धप्पा घालतो तोवर. लाव तू.
बर बर बर,
धर धर.
आईला हात कोणाचा येऊ? 100% वैब्याच असणार आहे, तिचंच घड्याळ आहे. ओळखलंय मी, दाखवतो त्याला.
हा गडतय बरोबर. आता इशल्या पुन्हा एकदा डाव घ्यायला लागतोय त्याला.
विसल्या का नाही बरोबर?
वय वय.
स्टॉप बरट्या मला काय टिकता असला हात नाचून.
त्या वैभ्यामुळे गावलो मी.
शिव मुकुटा घालतो म्हणजे विसल्याला ओळखणार नाही.
अरे कोण आहे भाड्या? टावेल घेतला तुला, उठला फोड तुला कुत्र्या. उसा बिसात नाही नौका लपल्याला कोण? धप्पा घाल नको, धप्पा घाल नको.
घालणार आहे, घालणार आहे.
कोण आहे ह्यो? परशा मुलिया ऋषा आईला कोण आहे ह्यो? अय भावा धप्पा घाल नको. आईला कोण असेल ह्यो मुकुटवाला? पैब्या ऋषा मन्या परशा, आईला कोण असेल? आयडिया.
आईला चॉकलेट.
परशा स्टाफ गावला. लालच का फल बुरा होता है.
असू दे सकाळी जा, चॉकलेट तर मिळालं.
बुरट्या माझं चॉकलेट आहे. हल.
ए रिकी,
आईला कुठे गेले विसल्या?
काय माहिती.
तू तिकडे बघ, मी इकडे बघतो.
बर बर.
दिसला काय रे विसल्या?
नाही दिसत कुठं.
दिसू दे रे, धप्पाच घालतो त्या विसल्याला.
खरंच काय?
वय वय.
मला स्टाफ गुले स्टाफ. ए डक्क डक्क डक. आता नुसतं वैब्या राहिलंय.
आईला तास झालं बसलोय लपून, पण विसल्या काही ना झालं. आता मीच जातो आणि विसल्याला हुडकून धप्पा घालतो.
ए वैब्या भावा, येत आहेस वी? तू एकटाच राहिलास, बाकी सगळे गावली ती.
काय सांगतोस?
होय.
आईला विसल्या कुठे आहे मग?
चल सांगतो. हाय
चल.
ये आमच्या मागणे लपून.
हा.
आईला कुठे गेलं वैब्या?
अय इशल्या, गावला का वैब्या?
नाही गावल्याला. घाव दे रे वैब्या, तुझ्यावर डाव येते बघ बाप्या. वैब्या, घाल धप्पा. होय, कुठं आहे?
वैब्या स्टॉप.
त्या स्टाफ सोड, ती मेंढक काय बघ अण्णा.
अण्णा हाय का?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.